तुमच्या नात्यातील प्रॉब्लेम्स कमी करायची असतील तर एक ट्रिक लक्षात ठेवा. तुमच्या रिलेशनशिपमधल्या प्रॉब्लेमचा सगळ्यात मोठा उपाय सांगतो, तो म्हणजे स्वीकारा. फक्त स्वीकारणं, ॲक्सेप्ट करणं. तुमच्या जोडीदाराला, त्याच्या स्वभावाला, त्याच्या चांगल्या वाईट गोष्टींना स्वीकारा. मी रिलेशनशिप कोच म्हणून हजारो लोकांचं आजवर काउन्सिलिंग केलेलं आहे. वेगवेगळ्या थेरपीज असतात, काही सायकोलॉजिकल टेक्निक्स असतात, पण सत्य एकच आहे की यापैकी कुठलीही गोष्ट 50%च काम करते. उरलेलं 50% फक्त स्वीकारण्यावर अवलंबून असतं. तुमच्या मनाला समजवा की माझा जोडीदार जसा आहे तसा आहे, माझ्या नशिबात होतं ते आता मला मिळालेलं आहे. मग तो उंच असेल, ठिंगणं असेल, जाडा असेल, बारीक असेल, गरीब असेल, श्रीमंत असेल, शांत असेल किंवा तापट असेल, जसा आहे तसा. मग काय बदलायचं आहे? तर काहीच नाही. त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टींना एन्जॉय करा आणि जे कमी आहे त्यावर जास्त फोकस करू नका, किंवा डील करून काही गोष्टी सॉर्ट होत असतील तर ते करा आणि पुढे चला. बरं, लोकं काय करतात, ते वाट पाहतात, एक दिवस सगळं ठीक होईल आणि मग आम्ही आनंदी राहू. असं कधीच होत नाही. आयुष्य जसं आहे तसं स्वीकारायला शिका. याचा अर्थ असा नाही की जोडीदाराला बदलायचंच नाही का, किंवा त्याने स्वतः बदलायचा प्रयत्नच करायचा नाही का, तर असं नाही. बदल सुरू राहतील, पण आनंदासाठी समोरचा व्यक्ती बदलण्याची वाट पाहू नका. लग्न झालंय, रिलेशनशिपमध्ये आहात तर पुढची 30, 40, 50 वर्ष ही अशीच जाणार आहेत, ही गोष्ट लक्षात ठेवा आणि त्यामुळे तुमच्या नात्यातला आनंद आजपासूनच वाढलेला दिसेल. जर तुमच्या रिलेशनशिपमध्ये अडचणी येत असतील, असे काही प्रॉब्लेम्स होत असतील, समजून घेण्यासाठी त्रास होत असेल किंवा मन मोकळं करायचं असेल तर माझी पेड काउन्सिलिंग कॉलसाठी आजच अपॉइंटमेंट बुक करा. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा 8010093939 या नंबरवर.